मंत्र्यांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते शहराध्यक्षांच्या कार्यालयात थांबले, पण मंत्री महोदय न थांबता थेट निघून गेले. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ हे काल नांदेड दौऱ्यावर होते. सायंकाळी नांदेड रेल्वे स्थानकावरून झिरवाळ मुंबईकडे रवाना होणार होते. रेल्वे स्थानक रोडवर जवळच असलेल्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष जीवन घोगरे पाटील यांच्या कार्यालयाला ते भेट देणार असल्याचा निरोप आला. स्वागताची तयारी आणि कार्यकर्ते जमले. पोलिसांची सुरक्षाही आली, पण मंत्री महोदयाचा ताफा कार्यालयाकडे न येता दुसऱ्या मार्गाने रेल्वे स्थानकाकडे रवाना झाला. या घटनेने जिल्हाध्यक्ष चांगलेच संतापले. जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर यांनीच मंत्र्यांना कार्यालयात येऊ न दिल्याचे घोगरे म्हणाले. नव्याने राष्ट्रवादीत आलेले जिल्हाध्यक्ष आणि आजी माजी आमदार जुन्या कार्यकर्त्यांना नेहमी डावलत असल्याचा आरोप घोगरे यांनी केला. राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे नाव न घेता त्यांनी रोष व्यक्त केला. या घटनेमुळे नांदेडच्या राष्ट्रवादीमधील जुन्या आणि नव्यांचा वाद चव्हाट्यावर आलाय.
आम्ही 200 ते 300 कार्यकर्ते जवळपास पक्ष कार्यालयापाशी उभं टाकलो. पक्ष कार्यालयात उभं टाकल्यावर भोकरवरून मंत्री महोदयाचा ताफा निघाला. आम्हाला निरोप आला की मंत्री महोदय आपल्या कार्यालयाकडे पोहोचणार आहेत. त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण तयारीने थांबलो. परंतु मंत्री महोदयांचं पोलीस प्रोडक्शन आमच्या कार्यालयाला पोहोचलं आणि मध्ये एक रावणगावकर नावाचा जिल्हाध्यक्ष, जे पक्षात आमच्या काल परवा आला नव्यानं, त्यांनी मंत्री महोदयांना चुकीची रस्ता दाखवून फक्त मंत्री महोदयाची सेपरेट गाडी मधल्या रस्त्याने त्यांनी रेल्वे स्टेशनला पोहोचली. ॲक्च्युअल रेल्वे गाडीला अर्धा ते अर्धा तास टाईम बाकी होता, अजूनही गाडी पोहोचली नव्हती. हे सगळं राजकीय षडयंत्र नवीन आलेल्या गटाकडून जुन्या गटाला बाजूला करण्याचं चालू आहे. यापूर्वी अजितदादा आदरणीय आमचे नेते 3 वेळेस नांदेडला आले. एक वेळेस रतन टाटाजी वारल्यामुळं त्यांना ऑफिसला इथं येता आलं नाही. दुसऱ्यांदा दादा येणार होते, पुन्हा एक अडचण आली, त्याच्यामुळे दादाला येता आलं नाही. तिसऱ्यांदा काहीतरी कार्यालयाच्या बाबतीत चुकीची माहिती सांगितली. आमच्या कार्यालयाच्या बाबतीत मी पूर्ण पेपर परवानगीसहित, कॅरेक्टर सर्टिफिकेटसहित संपूर्ण दादाकडे आणि आदरणीय आमचे नेते तटकरे साहेबाकडे दिलेत. या मराठवाड्यात असं कार्यालय नाही, हे काही आमदार आणि माजी आमदारांच्या नजरात हे भरलेलं आहे. आणि हे नवीन आलेले लोक या जुने आम्ही निष्ठावंत, आज मी 30 वर्षापासून पवार साहेबांच्या विचाराशी एकनिष्ठ आहे. माझ्यानंतर काही लोक पक्षाशी गद्दारी करून मागच्या 2012-14ला गेले, ते निवडून आले, तिथं सत्ता भोगली, तिथं सत्ता गेली म्हणून आज आमच्याकडे आले आणि आमच्याकडे येऊन असं हे कुरघोडीचं राजकारण चालू केले. तर हे माझं म्हणणं की आमचे जे नेते आहेत, ज्यांच्यावर आम्ही आज 20, 25, 30 वर्षापासून विश्वास ठेवून या ठिकाणी काम करतो, त्यांनी आम्हाला विश्वासात घ्यावं. आणि हे जे नवीन आलेले लोक आहेत हे कशा पद्धतीने राजकारण करायलेत. आणि माझी दादांना आणि तटकरे साहेबांना एक नम्र विनंती आहे मला दोन वेळेस विधानसभेची संधी मिळणार होती, मला पक्षांतर करा असं सांगितलं, परंतु मी एक निष्ठ आहे. मला पद मिळो न मिळो, मी दादाच्या आणि पवारसाहेबांच्या आणि तटकरे साहेबांच्या विचाराशी एकनिष्ठ आहे म्हणून या ठिकाणी राहिलेला आहे आणि इथून पुढे राहणार. परंतु हे काय राजकारण चालू आहे हे फार अतिशय नीच लेवलचं आहे. असं ऑफिस त्यांच्याकडे नाही म्हणून या ऑफिसला दादा येऊ नये, तटकरे साहेब येऊ नये आणि आज झिरवाळ साहेब येणार होते, त्यांना मधल्या रस्त्यानं नेणं किती दुर्दैव आहे. मंत्र्याचं पोलीस प्रोडक्शन कार्यालयासमोर पोहोचते आणि मंत्री महोदयाला ते बाळासाहेब रावणगावकर नावाच्या जिल्हाध्यक्षांना, जे काल परवा पक्षात आला आहे, त्यांनी त्यांना मधल्या रस्त्यानं स्टेशनला नेलं. म्हणजे हे कार्यकर्त्यावर एवढे नैराश्याचं वातावरण तयार झालं आहे की नवीन आलेला गट वारंवार जुन्या कार्यकर्त्याला दाबण्याचा प्रयत्न करते, बाजूला सारवण्याचा प्रयत्न करते. आणि मी एक जुना आणि निष्ठावंत असल्यामुळं माझे नेते अजितदादा पवार साहेब आणि तटकरे साहेब आहेत. मी बाकी कोण नवीन आले आणि कोण जुनं आले, कोण जुनं आहे त्यांना विश्वासात घेणारा माणूस आहे. मी कोणाच्याही दबावाला बळी पडणार नाही, कारण माझा नेता आणि मी माझ्या नेत्याशी एकनिष्ठ आहे.